आज काय स्पेशलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत झटकीपट होणारा पावटा भात. खूप सोपा आहे. अगदीच वाटाणे भात खाऊन कंटाळा आला असेल तर असा पावटा भात एकदा नक्की करून पहा, खूप छान लागतो आणि खूप पटकनी होतो. एक 10 ते 15 मिनिटातच होऊन जातो कुकरला. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी एक वाटी बासमती तुकडा तांदूळ घेतला आहे, अर्धी वाटी पावटेत, लसूण खोबरं, कांदा, एक टॅमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, इथे लाल तिखट, हळद आणि बिर्याणी मसाला घेतला आहे. तर आता इथे आपण कुकरला 1 ते 2 चमचे तेल घालून घेऊयात. आत्ताच्या दिवसात पावटा वाटाणा खूप प्रमाणात येतो, असा एकदा पावट्याचा भात खूप छान लागतो. आता ह्यात मी 1 चमचा जिरे टाकलेत. आता आपण जो उभा कांदा चिरून घेतला होता तो टाकून घेऊयात आणि छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये कांदा. आता परतून घेऊयात आपण कांदा. कांदा असा थोडासा फोडून घ्यायचा, म्हणजे तो सगळा सुट्टा सुट्टा होतो आणि पटकन तो फ्राय केला जातो. आता ह्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं आणि टॅमॅटो टाकून घेऊयात. टॅमॅटो ही छान असा मऊसर होऊन द्यायचा. कांदा टॅमॅटो छान असे परतल्यावर मग आपण त्यात पावटे टाकून घ्यायचेत. हे छान असं आपण आता परतून घेऊ. कांदा टॅमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे, त्यातला कच्चापणा पूर्णपणे निघून गेला पाहिजे. आता त्यामध्ये आपण पावटंही टाकून घेऊयात. इथे मी कांदा आणि टॅमॅटो शिजण्यासाठी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपला कांदा आणि टॅमॅटो लवकर सॉफ्ट होईल. आता जे आपले पावटे होते ते आपण घालून घेऊया, म्हणजे पावट्यातला जो उग्रपणा आहे तेलात परतल्यामुळे निघून जाईल. तोही छान असा आपण तेलात परतून घेऊयात. छान लागतो असा भात खाण्यासाठी काहीतरी वेगळं. तर छान असा आपण मोठ्या गॅसवरती पावटा परतून घेऊ तेलामध्ये. छान असा परतून झालाय आणि पावटा असा फुगलाय पण. आता आपण त्यात लसूण आणि खोबऱ्याचं वाटण टाकू आणि हे मसाले, आणि त्यातही ते छान असं परतून घेऊया सगळं. छान परतून घ्यायचं, मसालाही परतला गेला पाहिजे.
पावटा तेलात परतल्यामुळे तो छान असा टम्म फुगून आलाय पहा. मस्त परतून घ्यायचा. कांदा टोमॅटो पण पहा आपला छान असा मऊसूत झालेला आहे. आता आपण ह्यात तांदूळ घालून घेऊयात. तुम्ही तांदूळ कुठलाही घेऊ शकता. अख्खा बासमती तांदूळ मी ते तुकडा घेतलेला आहे, त्याचाही खूप छान भात होतो आणि खायलाही चवदार लागतो. त्याऐवजी आपण जर मोठा बासमती तांदूळ घेतला तर त्याचा एवढा टेस्टी भात होत नाही, किंवा इंद्रायणीही घेऊ शकतो आपण. आता तांदूळही छान आपण परतून घ्यायचेत. आणि आता आपण पाणी हे करूया. मी इथं 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे, कारण की हा तांदूळ जुना असल्यामुळे दुप्पट तो फुलतो. तर आपण ह्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आपण अगोदर अर्धा चमचा मीठ टाकले, आता इथं 2 चमचे टाकून घेऊया आणि ते छान मिक्स करायचं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि छान आपण अशी 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊयात कुकरला. आता पहा आपला भात झालेला आहे. आपण तो कुकर उघडून पाहूयात. बघा किती सुंदर झालेला आहे आणि खूप सुटसुटीतही झालेला आहे भात. आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप साध्या पद्धतीने आणि खूप टेस्टीही तेवढाच लागतो. पहा किती सुट्टा झाला आहे आपला भात आणि तेवढाच चवदारही झाला आहे, टेस्टी झाला आहे. एकदा नक्की करून पहा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.